आता ऐकूया कार्यक्रम स्वस्थ भारत.
श्रोते हो, स्वस्थ भारत कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत पावसाळ्यात होणारे कान, नाक, घशाचे आजार याविषयी Dr Sucheta Patki यांची मुलाखत. श्रोते हो, स्वस्थ भारत कार्यक्रमात मी स्मिता नामदे सर्व श्रोत्यांचं सहर्ष स्वागत करते. श्रोते हो, पावसाळा आला की अनेक साथीचे रोग पसरतात आणि घराघरात सर्दी, खोकला आणि साथीच्या रोगांचे रुग्ण आढळतात. तेव्हा याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आम्ही आमंत्रित केलं आहे Dr Sucheta Patki यांना. Dr Sucheta Patki ह्या कान, नाक, घसा तज्ज्ञ असून गेल्या 28 वर्षांपासून त्या छत्रपती संभाजीनगर इथं कान, नाक, घसा तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. चला तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात पावसाळ्यात होणाऱ्या कान, नाक आणि घशाच्या आजारांविषयी. डॉक्टर सुचेता, कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
पावसाळ्यात जास्त करून कोणकोणते आजार आढळतात बरं?
आपण जसं म्हणतो तसं कॉमन कोल्ड म्हणजे सर्दी ज्याला आपण म्हणतो, ही सर्दी अतिशय नेहमी होणारी गोष्ट आहे पावसाळ्यातली. याला कारण म्हणजे एकतर हे व्हायरल इन्फेक्शन, त्याबरोबर जे तापमानातले बदल असतात त्यामुळे तर ते होतेच होते. आणि या सर्दीमध्ये काय होतं की रनिंग नोज म्हणजे ज्याला म्हणतात की नाकातून नेहमी पाणी येणे, त्यानंतर ताप येणे, त्यानंतर बॉडी पेन ज्याला आपण अंगदुखी असं म्हणतो, तर हे सगळे प्रकार यामध्ये कॉमन असतात. बाकी पावसाळ्यामध्ये सर्दी ही तर असतेच असते, त्याबरोबरच काही डासांमुळे होणारे आजार जसे की मलेरिया, डेंग्यू फिवर, त्याचप्रमाणे पाण्यातल्या इन्फेक्शनमधून होणारे आजार डिसेंट्री, जुलाब हे सगळे अतिशय कॉमन असतात. पाण्याच्या अशुद्धतेमुळे कावीळ या रोगाचा प्रादुर्भाव पण पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात आढळतो.
बरं बरं. डॉक्टर सुचेता, पावसाळ्यात कान, नाक, घशाच्या आजारांचं प्रमाण कशामुळे वाढतं?
याला मुख्य कारण असं आहे की आपल्या वातावरणात तापमान आणि आर्द्रता यामध्ये फरक होतो आणि हे सगळं बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि व्हायरल इन्फेक्शन यांच्या वाढीसाठी कारणीभूत ठरते. कान, नाक, घसा हे सगळेच शरीर रचनेनुसार हे सगळे एकमेकांशी संबंधित आहेत.
तर त्यामुळे पावसाळ्यातले हे आजार कॉमन असतात. आणि मुख्य करून सर्दी का होते, तर हे कॉमन व्हायरस जे असतात, कॉमनली त्याला रायनो व्हायरस असे म्हणतात. तर हे जे आहेत ते आपल्या नाकाच्या आतला लेअर जो असतो, म्युकोजा म्हणतात त्याला, तर त्या लेअरचे ते ॲफिनिटी असते त्या व्हायरसना जास्त आणि त्यामुळे हे व्हायरसेस तिथे आपलं इन्फेक्शन पसरवतात आणि त्यामुळे सर्दीचा प्रादुर्भाव जास्त होतो.
बरं डॉक्टर, बऱ्याच वेळा असं होतं की सर्दी झाली की लहान मुलांना किंवा वयस्कर लोकांचे कान ठणकतात, याचं कारण काय आणि त्यासोबत कानाचे आणखीन कोणकोणते आजार होऊ शकतात?
प्रामुख्याने मुलांमध्ये काय असतं की एकतर कान, नाक, घसा हे सगळेच ॲनाटॉमिकली रिलेटेड आहेत, म्हणजे शरीर रचनेनुसार हे सगळे एकमेकांशी संबंधित आहेत. तर कान आणि घसा यांना जोडणारी एक नलिका असते आणि जी ओपन होते ती घशामध्ये ओपन होते आणि ती नाकाच्या मागच्या बाजूची नळी असते आणि त्या नळीच्या प्रेशर चेंजेसमुळे आणि इन्फेक्शनमुळे हे कानाचे आजार सर्दीमध्ये जास्त उद्भवतात. लहान मुलांमध्ये ही जी नलिका असते तिचा आकार, लेंथ जी असते ती खूप शॉर्ट असते आणि त्यामुळे घशाचे आजार आणि सर्दीचे आजार कानाकडे लगेच पसरतात आणि त्यामुळे कान फुटणे ज्याला म्हणतात की ज्याच्यामध्ये कानातून पाणी येते. मग हे वयस्कर लोकांमध्ये पण होते, पण प्रामुख्याने लहान वयात मुलांमध्ये हा आजार जास्त आढळतो की सर्दी या लोकांची नाकातून न बाहेर पडता ती कानातून बाहेर पडणे असं याला आपल्याला साधा भाषेमध्ये म्हणता येईल की कान फुटणं म्हणजे काय, तर नाकातून सर्दी बाहेर न पडता ती कानातून बाहेर येते. ह्याचं मुख्य कारण म्हणजे एकतर त्या नळीमधून ते इन्फेक्शन कानाकडे जातं, प्रेशर चेंजेस होतात त्याच्यामध्ये आणि त्यामुळे कानाचा आतला पार्ट जो असतो, मिडल इयर ज्याला म्हणतात, त्यामध्ये एक प्रकारचं सिक्रिशन्स तयार होतात, मिडल इयर फ्लुइड, आणि मग त्या सिक्रिशन्सना किंवा त्या द्रवाला बाहेर पडायला जागा मिळत नाही. मग अशा वेळेस ते प्रेशर जास्त वाढलं की मग कानाचं दुखणं हे अतिशय प्रमाणात वाढतं, कानाच्या पडद्याला सूज येते आणि मग कानाच्या पडद्याला छिद्र पडून ते जे स्त्राव असतात ते कानातून बाहेर येतात आणि यालाच आपण कान फुटणे असे म्हणतो. तर आता या कान फुटण्यात सुद्धा दोन प्रकार असतात, म्हणजे सर्दीमुळे जे असतात हे कॉमन कान फुटणे, ज्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये सेफ व्हरायटी असं म्हणतो, की जे कानाच्या पडद्याला छिद्र तर असतं पण त्याचे फार कॉम्प्लिकेशन्स होत नाहीत. आणि दुसरी व्हरायटी अशी असते की अनसेफ व्हरायटी कान फुटण्यामध्येच क्रॉनिक सर्दी जी असते की ज्याच्यामध्ये कानाचा पडदा हा आत ओढला जातो आणि आत ओढल्यामुळे हळूहळू कानाची जी कानाच्या पडद्याच्या बाहेरची स्किन असते ती आतल्या मिडल इयरमध्ये जाते आणि त्याला कोलेस्टिटोमा असं नाव आहे. आणि हे जे कानाचे इन्फेक्शन असतं ते वरच्या bones, temporal bone, mastoid bone याच्याकडून ते मेंदूकडे जाण्याची पण शक्यता असते. मग याला अनसेफ व्हरायटी असं म्हणतो. हे तसं डायरेक्टली जरी सर्दीशी संबंधित नसलं तरी पण खूप दिवसाची जुनी सर्दी हे एक कारण त्याच्यामध्ये नक्कीच असतं.
बरं, मग याच्यावर काय उपचार करतात?
या अनसेफ व्हरायटीमध्ये तर जनरली आपल्याला सर्जिकल ट्रीटमेंटच लागते, म्हणजे ऑपरेशन करूनच त्या इन्फेक्शनला बाहेर वाट करून द्यावी लागते की जेणेकरून इन्फेक्शन मेंदूकडे जाणार नाही. आणि जे नॉर्मल मी सेफ व्हरायटी जे बोलले तर त्यामध्ये पडद्याला छिद्र असतं. जनरली जर सर्दीची तुम्ही योग्य प्रमाणात काळजी घेतली तर ते छिद्र नैसर्गिकरित्या पण भरून जातं. पण काही काही वेळेस काही लोकांची प्रतिकारशक्ती कमी असेल किंवा जे वैयक्तिक स्वच्छता वगैरे पाळत नाहीत त्या लोकांमध्ये काय हे वारंवार कान फुटणे चालू राहते. मग अशा वेळेस पडद्याचं छिद्र जे असतं ते परमनंट राहतं आणि मग त्यामुळे कानाला कमी ऐकू येणे वगैरे असे त्याच्यातले कॉम्प्लिकेशन होऊ शकतात. मग अशा वेळेस सुद्धा तुमची सर्जिकल ट्रीटमेंट करून कानाचा नवीन पडदा बसवला जातो, त्याला मायरिंगोप्लास्टी असं म्हणतात.
आणि समजा एखाद्याच वेळेस असा कान फुटला तर त्याच्यावर
ते काही काळजीचं कारण नाही. नॉर्मल म्हणजे वेळेनुसार ते कानाचं छिद्र ऑटोमॅटिक भरून जात, म्हणजे सर्दीची जी ट्रीटमेंट असते तीच आपल्याला करावी लागते, वेगळे उपचार लागत नाहीत.
मॅडम, बऱ्याच लोकांना सायनसचा त्रास उद्भवतो, तर हे सायनस म्हणजे काय आणि त्याचा त्रास कशामुळे होतो?
सायनस म्हणजे काय असतं की आपल्या नाकाच्या वर आणि गालाच्या साईडला हाडांच्या पोकळ्या असतात, त्याला सायनस असं म्हणतात. आणि या पोकळ्यांमध्ये सर्दी जमते आणि त्याला सायनोसायटिस असं नाव दिलं जातं. तर ज्यांना वारंवार सर्दी होते किंवा ज्यांना नाकाचा हाड वाढले असं कॉमन भाषेत म्हणतात, तर नाकाचा हाड वाढणं म्हणजे काय असतं की दोन नाकाच्या ज्या नलिका असतात त्याच्यामधला जो पडदा असतो किंवा नाकाची छिद्र म्हणू आपण, त्याच्यातला जो पडदा असतो तो एकीकडे सरकलेला असतो. आता हे नाकाचा मधला पडदा जो असतो तो दोन पार्ट्सनी बनलेला असतो. एक तर कार्टिलेजिनस पार्ट म्हणजे जरा मऊ प्रकारचा हाड असतं किंवा मांसल पार्ट म्हणता येईल त्याला, आणि एक बोनी पार्ट जो आपण म्हणतो की नाकाचा हाड वाढलाय, ते ॲक्च्युअल हाड वाढलेलं नसतं, तर तो कार्टिलेजिनस जी मेम्ब्रेन असते, पडदा असतो, तो एका बाजूला सरकलेला असतो. बऱ्याच वेळी हे असं असतं की हे जन्मजात असतं, कधी कधी ट्रॉमॅटिक म्हणजे मार लागल्यामुळे पण होतं. पण मुख्य कारण त्याचं असतं की आईच्या गर्भात बाळ असतानाच काही प्रेशर चेंजेस असतात पोटामध्ये आणि त्यामुळे पण हा पडदा एका बाजूला सरकलेला असतो. आणि बऱ्याचदा असा गैरसमज असतो की हे अनुवंशिक आहे का नाकाचा हाड वाढणं, तर अनुवंशिक असं काही नसतं. बऱ्याचदा सिम्टमॅटिक पण नसतं, म्हणजे दिसताना ते दिसतं आपल्याला नाकाचा हाड वाढलेला आहे, पण पेशंटला त्रास काहीच नसतो. मग अशा वेळेस त्याला पुढच्या ट्रीटमेंटची गरज नसते भविष्यात बऱ्याचदा काही करावे लागत नाही.
आणि भविष्यातही त्याचा काही त्रास
नाकाच्या हाडासाठी जेव्हा तुम्हाला लक्षणं आहेत की नाक एक बाजूचं बंद पडतंय, वारंवार सर्दी होते, अशा वेळेस तुम्हाला 15व्या वर्षाच्या नंतर आपण शक्यतो ही ट्रीटमेंट करतो की जेव्हा आपल्या चेहऱ्याच्या हाडांची पूर्णपणे वाढ झालेली असते तेव्हा. तर हे जे नाकाचा हाड वाढलेला आहे त्यामुळे सायनोसायटिसचा आजार कॉमनली उद्भवतो.
एकतर एरिएशन प्रॉपर होत नाही आणि त्यामुळे त्या बोनी ज्या पोकळ्या असतात त्यामध्ये काही सिक्रेशन जमा होतात, त्याला आपण कॉमनली सायनोसायटिस म्हणतो. जमा झालेली सर्दी असते की जे त्या हाडांच्या पोकळ्यामध्ये जमा होते. त्याच्यासाठी आपण गरम पाण्याची वाफ घेणे नाकाने आणि बाकी अँटीबायोटिक्स वगैरे हे उपचार करून तो सायनोसायटिसचा आजार कंट्रोलमध्ये येतो.
बरं डॉक्टर, बऱ्याचदा असं होतं की अति सर्दी झाली तर लहान मुलांचे टॉन्सिल्स देखील दुखतात किंवा सुजतात, तर त्याचं कारण काय बरं?
जेव्हा सर्दी होते तेव्हा जे व्हायरस नाकामध्ये अफेक्ट करतात सर्दी होण्यासाठी तेच त्या लहान मुलांच्या टॉन्सिलला पण अफेक्ट करतात. आणि व्हायरस बरोबरच एकदा व्हायरल इन्फेक्शन झालं की त्याच्यामध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन पण ॲड होतं आणि त्यामुळे टॉन्सिलायटिस हा त्रास होतो. लहान वयामध्ये साधारण वयाच्या 12व्या वर्षापर्यंत टॉन्सिल्स हे असतात, ते प्रतिकारशक्ती वाढवण्याचे काम करतात. ते लिम्फॉइड ऑर्गन असतो हा एक प्रकारचा टॉन्सिल्स म्हणजे. पण जेव्हा सर्दी जास्त होते किंवा ज्या मुलांना टॉन्सिलचा त्रास आहे तर हे काय करतात की हे इन्फेक्शनचा फोकस असतो हे टॉन्सिल्स म्हणजे, ते इन्फेक्शन कॅच करतात लवकर. तर त्यामुळे जेव्हा ज्या मुलांना त्रास आहे टॉन्सिलचा, नेहमी नेहमी टॉन्सिल्स दुखतात, त्याच्यामध्ये इन्फेक्शन होतं, पस होतं, तर अशा मुलांना पुढे त्या टॉन्सिलसाठी टॉन्सिलेक्टॉमी ही सर्जरी लागते. जर नॉर्मल पर्सनमध्ये ते साधारण वयाच्या 12व्या वर्षापर्यंत दिसतात आणि त्यानंतर त्याचा आकार कमी होतो. जर वयाच्या 12व्या वर्षानंतरही जर टॉन्सिल मोठे असतील आणि त्याचे वारंवार इन्फेक्शन होत असेल तर अशा वेळेस मात्र आपल्याला सर्जिकल ट्रीटमेंटची गरज पडू शकते.
बरं बरं डॉक्टर, व्यक्तिपरत्वे सर्दीचं प्रमाण हे वेगवेगळं असतं, तर जास्त सर्दीचा त्रास कोणाला होऊ शकतो?
याच्याविषयी असं म्हणता येईल की थोडक्यात प्रतिकारशक्ती ज्या लोकांची कमी आहे, म्हणजे एकतर ते वयस्कर माणसं असूया किंवा लहान मुलं असतील किंवा ज्यांना डायबिटीस आहे किंवा दुसरे काही मोठे आजार आहेत ज्यामुळे त्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे, अशा लोकांना शक्यतो हा सर्दीचा विकार लवकर होतो. आणि मी आता सांगितलेलं असल्याप्रमाणे नाकाचं हाड वाढणे ज्याला म्हणतात त्यामुळे पण हे सर्दी ही जास्त लवकर कॅच होते, तर त्या अशा पेशंटना सुद्धा वारंवार सर्दीचा त्रास होऊ शकतो.
बरं, सर्दी झाली की घशाला इन्फेक्शन होतं, तर ते कशामुळे होतं आणि त्याचे काही प्रकार आहेत का?
हा, सर्दीचे जे घशाचं इन्फेक्शन असतं ते अर्थात मी आता बोलल्याप्रमाणे हे अनाटॉमिकल कंटिन्युटीमध्येच आहे, तर त्याच्यामुळे नाकाचं इन्फेक्शन घशाकडे येतं. आणि ह्याच्यात तीन प्रकार आपल्याला सर्वसामान्यपणे म्हणता येतील, टॉन्सिलायटिस, फेरेंजायटिस आणि लॅरिंजायटिस. म्हणजे टॉन्सिल्स म्हणजे टॉन्सिलचं इन्फेक्शन, फॅरिंजायटिस म्हणजे आपला घशाचा जो मागचा भाग असतो त्याला फॅरिंक्स म्हणतात, तर हे पण कॉमनली इन्फेक्शन होतं या ठिकाणी पण. आणि जेव्हा हे इन्फेक्शन थोडं खाली श्वासनलिकेकडे सरकते तेव्हा मध्ये स्वरयंत्राचं जे ठिकाण असतं त्याला लॅरिंग्स असं म्हणतात, तर त्या ठिकाणी इन्फेक्शन पोचलं की त्याला लॅरिंजायटिस असं म्हणतात. मग अशा वेळेस आवाज बसणे, हॉर्सनेस आवाजामध्ये हे प्रकार उद्भवतात. हे जर इन्फेक्शन खाली लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक्टकडे गेलं म्हणजे फुफ्फुसांकडे गेलं तर मग पुढे त्याचं कॉम्प्लिकेशन न्युमोनिया, ब्रॉन्कायटिस अशा प्रकारे होऊ शकतं. त्यामुळे वेळेवर सर्दीची काळजी घेणं हे आवश्यकच
खूप गरजेचं आहे. बरं डॉक्टर, बऱ्याच वेळा असंही होतं की सर्दी सुरू झाली की अनेक लोक घरगुती उपाय करतात.
बरोबर आहे.
तर हे कितपत योग्य आहे आणि त्याचे काही अपाय होऊ शकतात का?
सर्दी झाल्यावर पहिला तर प्रथमोपचार घरीच केले जातात शक्यतो. आणि त्यामध्ये वाफ घेणे, काही काढे घेणे हे ठीक आहे, पण त्याचा अतिरेक नको. आणि केव्हाही सर्दी साधारण 2 किंवा 3 दिवसापेक्षा जास्त ताप येत आहे कंटिन्यू आणि तो रिस्पॉन्स देत नाही या घरगुती उपचारांना, खोकला वाढत चाललाय, मग अशा वेळेस मेडिकल ट्रीटमेंट घेणे हे अनिवार्य आहे. कधी कधी कान फुटतात जेव्हा सर्दीमुळे, तेव्हा फार कॉमनली असं करतात की कान धुणे किंवा कानात कुठल्याही प्रकारचे वनस्पतीचे रस टाकणे. कधी कधी अगदी खेड्यांमध्ये तर ते दूध वगैरे सुद्धा कानात टाकतात. तर यामुळे इतक्या प्रकारचे इन्फेक्शन वाढतं कानातलं आणि त्यामुळे ट्रीटमेंट खूपच अवघड जाते. यावेळेस कानामध्ये तुम्ही काहीही टाकू नका. अजून एक अशी गोष्ट आहे की कान दुखतो म्हटलं की कानात मळ आहे आणि मळाचं औषध टाकायचं कानामध्ये. म्हणजे कुठेही मेडिकल स्टोअरवर जायचं, कान दुखतोय म्हणून सांगायचं आणि त्यांच्याकडून ते वॅक्स रिमूव्हलचं औषध घेणं, पण हे अजिबातच बरोबर नाही. कधी कधी काय असतं की समोर फक्त वॅक्स असतो, वॅक्स म्हणजे मळ कानातला, आणि आतमध्ये सर्दीमुळे ऑलरेडी पडद्याला सूज आलेली असते. मग अशा वेळेस जर आपण हे वॅक्स डिझॉल्वंट औषध टाकले की मग ते कान नक्कीच फुटण्याचे चान्सेस जास्त असतात त्याच्यामध्ये. हे जे वॅक्स डिझॉल्वंट औषध असतात त्याची खूपदा रिॲक्शन होते आतल्या पडद्याच्या सुजेशी आणि त्यामुळे एक प्रकारचं इन्फेक्शन वाढतं, कान फुटतात आणि रुग्णाला वेदना पण खूप जास्त होतात. त्याच्यामुळे कान दुखला की मळाचं औषध टाकले हे अजिबात करू नये किंवा गरम तेल टाकणे हे सुद्धा कॉमन असतं. मळ झाला तरी तेल टाकतात किंवा कान दुखायला लागला तरी तेल टाकतात. तर हे तेल टाकणं सुद्धा अजिबात बरोबर नाही. तेल टाकल्यामुळे सुद्धा अशाच प्रकारे जेव्हा ऑलरेडी पडद्याला सूज असते सर्दीमुळे तेव्हा कान फुटण्याची शक्यता खूप वाढते त्याच्यामध्ये. कान फुटल्यानंतर दिवसभर कॉटन ठेवतात लोक, तर त्यामुळे काय होतं की ते जो स्त्राव बाहेर यायला पाहिजे, कान फुटल्यावर जो डिस्चार्ज असतो तो बाहेर न येता कानात राहिल्यामुळे त्याच्यातलं सेकंडरी इन्फेक्शन वाढत जातं. त्यामुळे दिवसभर कॉटन अजिबात ठेवायचा नाही. तुम्ही स्कार्फ वगैरे बांधत असाल तर ते चालू शकतं एखाद्या वेळेस कान फुटलेलं असल्यामुळे, पण दिवसभर कॉटन ठेवायचं नाही. फक्त एक गोष्ट आहे की आंघोळ करताना मात्र कानात पाणी बिलकुल नाही गेलं पाहिजे ज्यावेळेस कान फुटलेला असतो. मग अशा वेळेस मात्र मोठा कॉटन कानामध्ये ठेवायचा आणि आंघोळ झाल्याबरोबर काढून टाकायचा तो. कधी कधी लोक काय करतात की अगदीच बारीकसा कापूस ठेवतात कानामध्ये आंघोळ करता आणि नंतर विसरून जातात, तर त्यामुळे ते इन्फेक्शन खूप जास्त वाढत राहतं.
तर अगदी मोठा कॉटन हे आठवणीने ठेवायचा आणि तो लगेच काढायचा, हे तेवढंच महत्वाचं आहे.
आणि कधी कधी कानाला फंगल इन्फेक्शन देखील होतं, तर त्याचं काय कारण असू शकतं आणि त्याच्यावर काय उपचार आहेत?
हो, पावसाळ्यात ही शक्यता जास्त आहे की कानामध्ये एकतर पावसात भिजणे आणि वातावरणातली आर्द्रता याच्यामुळे फंगल इन्फेक्शन कानामध्ये भरपूर प्रमाणात होतात. आणि या केसमध्ये पहिल्यांदा एखाद्या वेळेस असंही होतं की पहिल्यांदा एक दोनदा पेशंट येतो आपल्याकडे, फंगल जे इन्फेक्शन आहे ते पूर्ण वाढलेलं नसतं आपल्याला दिसण्या इतकं, मायक्रोस्कोपिक असतं ते, पण ते एक दोन दिवसांनी ते फंगस दिसायला लागतं. मग अशा वेळेस काय होतं की पहिल्यांदा पेशंट येतो, आपण नॉर्मल त्याला मेडिसिन दिलं तरी कधी कधी त्याचं दुखणं कमी होत नाही. मग अशा वेळेस पेशंट जेव्हा पुन्हा येतो आपल्याकडे एक दोन दिवसांनी, तेव्हा मग आपल्याला कधी कधी ते फंगल इन्फेक्शन दिसतं. आणि जर पेशंट ऑलरेडीच ते दिसतं इन्फेक्शन या स्टेजला आला तर कान पाहतो आपण तेव्हा ते आपल्याला दिसतंच दिसतं फंगल इन्फेक्शन. अशा केसमध्ये इचिंग म्हणजे कानाला खाज येणे हा प्रकार खूप जास्त असतो. डायबिटीसच्या पेशंटमध्ये हे फंगल इन्फेक्शन जास्त कॉमन असतं. हे फंगल इन्फेक्शन कधी कधी ओरल थ्रश या स्वरूपात तोंडाचं पण इन्फेक्शन असतं, कधी कधी कॅन्डिडियासिस म्हणून घशात पण असतं. तर हे सगळं प्रतिकारशक्ती कमी असणाऱ्या लोकांशी संबंधित आहे. सर्दीशी फक्त कानातलं फंगल इन्फेक्शन संबंधित आहे.
बरं डॉक्टर, आता जाता जाता तुम्ही आपल्या श्रोत्यांना काय सांगाल?
खरं म्हणजे हा विषय तसा छोटा नाहीच आहे, पण सर्दीचं तर कारण आपण पाहिले, सर्दीचे उपचार तुम्ही वेळेवर घ्या. 1-2 दिवस तुम्ही घरी उपचार केले तरी त्यानंतर 2 किंवा 3 दिवसाच्या नंतर जर ताप असेल, जास्त रनिंग नोज असेल तर तुम्ही त्वरित मेडिकल ट्रीटमेंट ही घेतली पाहिजे. यामध्ये साधारण आपण अँटीबायोटिक आणि अँटीहिस्टॅमिनिक ज्याला म्हणतो की सर्दीसाठी जे औषध असतात ते वापरले जातात आणि ताप कमी करण्यासाठी जे औषध असतात अँटीबायोटिक, हे ट्रीटमेंट तर आपण घेतोच आहे. याबरोबरच मला अजून एक खास मुद्दा असा सांगायचा आहे की हे ॲक्च्युअल पावसाळ्याच्या आजारांशी संबंधित नाही आहे, पण आजकाल जे ध्वनी प्रदूषण वाढतंय तर याबद्दल पण मी थोडंसं बोलू इच्छिते की हे ध्वनी प्रदूषण आपण स्वतःहूनच सगळ्यांनी जर ठरवलं तर ते आपण कंट्रोल करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोबाईलचा अतिरेकी वापर आणि इयर कॉर्ड्स. तर हे जे कानाचे इयर कॉर्ड्स असतात त्यामुळे पण प्रत्येकाला आवर्जून सांगते की एकतर या इयर कॉर्ड्समुळे कानातले इन्फेक्शन सुद्धा वारंवार होतात. त्यामध्ये फंगल इन्फेक्शन कॉमनच असतात इयर कॉर्ड नेहमी वापरल्यामुळे. त्याशिवाय जर कान फुटलेले असतील तर तुम्ही इयर कॉर्ड अजिबात वापरले नाही पाहिजेत आणि त्यामध्ये एकतर इन्फेक्शन आतलं वाढत जातं. जे रुग्ण आहेत त्यांनी तर वापरलंच नाही पाहिजे इयर कॉर्ड्स आणि इयर कॉर्डचा वापर अगदी मर्यादित स्वरूपाचा ठेवला पाहिजे. साधारण तुम्ही 20 ते 30 मिनिटं कंटिन्यू आणि त्याचं व्हॉल्यूम लेवल जे आहे इयर कॉर्ड्सचं ते साधारण 50%पेक्षा कमी असं तुम्ही वापरू शकता. तर माझ्या प्रत्येकांना हे कळकळीची विनंती आहे की इयर कॉर्डचा वापर तुम्ही मर्यादित ठेवा.
अगदी खूप छान डॉक्टर. डॉक्टर सुचेता, आज तुम्ही आकाशवाणीत आल्या आणि आपल्या श्रोत्यांना कान नाक घशाच्या पावसाळ्यात होणाऱ्या आजारांविषयी खूप छान अशी सविस्तर अशी माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं मी तुमचे आभार मानते. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.